पासून या महायुती सरकारला अडचणीत आणण्यासाठी मनोहर जारांगीने जे खदाटोप केले महायुती सरकारच्या नेत्यांवर वैयक्तिक टीका केल्या त्यांना टार्गेट केलं त्यांना राजकारणामधून संपवण्याच्या वर्गना केल्या अशा वेळेस महाराष्ट्र जळत असताना जातीवादाने महाराष्ट्र होरपळत असताना या महायुती सरकारमधील एकही नेता एकही मंत्री पुढे यायला तयार नव्हता तर त्यावेळेस भुजबळ साहेबांनी ती जबाबदारी खांद्यावर घेतली भुजबळ साहेबांना या महायुती सरकारनं ढाल केलं या जरांगेचे जे जातीवादी वार होते ते भुजबळ साहेबांनी झेलले आणि जारांगेचं आक्रमण पलटून लावलं या महायुती सरकारला भुजबळांच्या चेहऱ्याकडे बघून आणि त्या ओबीसींनी पाचवी बहुमत दिलं दोनशे एकतीसच्या वर आमदार निवडून दिले आणि ज्या वेळेस तुमची सत्ता संपादन झाली त्यावेळेस ह्याच भुजबळ साहेबांचा तुम्हाला विसर पडला भुजबळ साहेबांचा सा तुम्ही दगाबाजी केली भुजबळ साहेबांबरोबर भुजबळ साहेबांचा सा पत्ता कट केला